तर स्वागत आहे मित्रांनो माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. बरेच दिवस झाले होते आपण अ, रुद्रा बँड अ, ह्या यूट्यूब चॅनलवरती काय व्हिडिओ किंवा ब्लॉग टाकला नव्हता. तर अ, आज आहे मी जात आहे अ, सुरगाण्याला घोटूळला. तर तिथं आपली बँडची जी गाडी आहे ती बँडची गाडी आपण अपडेटसाठी दिलेली आहे, म्हणजेच अ, किरकोळ कामासाठी दिलेली आहे. तर अ, बघा जाऊया आपण पुढे. या ठिकाणी आपली गाडी उभी आहे आणि गाडीमध्ये अस्मिता, अस्मिताची मम्मी आणि मी, आम्ही तिघं जात आहोत गाडीकडे. आशू हाय हाय कर. हां, आशू झोपेतून उठल्यामुळे थोडीशी नाराज आहे, झोपेतून उठलं. तर हा मानी सुरगाणा रोड आहे, बघू शकता. म्हणजे काही भाग चांगला झालेला आहे रस्त्याचा, तर काही भाग रस्त्याचा खूप खराब आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. फायनली आम्ही सुरगाण्यात पोहोचलेलो आहोत. मी आता गाडी पार्किंग करून माझ्या भावाचं इलेक्ट्रॉनचं दुकान आहे त्या दुकानात जातोय.
पप्पा काय
नानाच्या दुकानात जायचं आपल्याला.
मित्रांनो, हे आपल्या लहान्या भावाचं दुकान आहे. या ठिकाणी सगळे बँड, डीजेचे, स्पीकरचे रिकॉर्डिंग वगैरे सर्व कामं करून भेटतील.
काय गोटू भाई. तर मित्रांनो, हा आमचा सुरगाणाचा बिरसा चौक आहे आणि लेफ्ट साईडला पेट्रोल पंप आहे आणि हा बघा हा मेन रोड आहे, बघू शकता. खूप चिवट रस्ता आहे, पण मग ठीकठाक आहे सुरगाण्याच्या मानाने. यात्रेमुळे फार गर्दी होती, आज थोडी गर्दी कमी आहे. काल शेवटचा दिवस होता यात्रेचा. सुरगाणाचा स्टँड सुरगाणाचा स्टँड बघून घ्या. डेपो नाही पण मग स्टँड आहे. मग एक दोन गाड्या उभ्या राहतात. हा वणी रस्ता आहे, सुरगाणा वणी रस्ता आहे हा, तुम्ही पाहू शकता किती छान आहे. लोक आता कामावर चाललेले आहेत बघा गाडीत, म्हणजे आता त्यांचं सीझन यात्रेला आले असतील कदाचित आणि यात्रा संपून ते चालले कामाला द्राक्षाच्या बागावरती. आणि.
फायनल आम्ही घोटूजवळ पोहोचलेलो आहोत आणि आम्हाला गाडी दिसली, परंतु त्या गाडीजवळ कसं जायचं तो रस्ता काय सापडत नव्हता. तरी पण आम्ही अंदाज घेऊन गाडीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, ह्या ठिकाणी आपल्या गाडीचं काम चालू आहे आणि इथं आपण गाडी लावलेली आहे. अस्मिता आणि अस्मिताची मम्मी पाय पाय येत आहेत. हे बघा, मेंटेनन्सचं काम चालू आहे. काय चिमू, पाणी देतील. चहा पिते का? घे रे चहा घे, घे ना. हा?
आपली बँड
आपली बँड बघितली नाही का तू आता?
बघितले ना, मग कुठे ती बँड
मग तिथंच लावलेली आहे जिथं आपण गेलो तिथे.
तिथे पण गेलो होतो तिथे.
हा हा, बापाचं मंदिर, बापड.
बापाचे मंदिर,
हा गोड.
बापा बापा तर घुसलाय तिथे, आता घुसलं त्याच्यात.
हा, तू दर्शन घेतलं का?
हो, असं केलं ते बाप्पा.
हा ना, गुड गर्ल आहे तू, गुड गर्ल आहे. हा, तर मित्रांनो, आपण बँडच्या गाडीकडे गेलो होतो, तुम्ही बघितलंच. तर बँड बँडच्या गाडीचं थोडंसं असं काम चालू आहे किरकोळ, आणि आपण आता उद्या परत एकदा जाणार आहोत त्या गाडीकडे, बघणार आहोत काम किती प्र किती झालं आहे, काय झालं ते. कारण आता ऑर्डर चालू होत आहेत, मग मेंटेनन्सचं काम करावं लागतं. नंतर एकदा कंटिन्यू ऑर्डर चालू झाल्या की आपल्याला वेळ भेटत नाही. तर तिथे सचिन तुम्ही बघितलाच, खूप मेहनत घेतोय गाडीसाठी, आणि खरंच अशी मुलं पाहिजेत, घरचे गाडीसारखी पोरं कामं करतात. म्हणजे तोच नाही तर सर्वच बँडवरचे पोरं आपल्या घरच्या गाड्यासारखे काम करता येते, म्हणून त्यांच्या बरोबर आपण गाडी ठेवलेली आहे. आता या ठिकाणी चिराईचा घाट आम्ही सोडू शकता. आता आम्ही चाललो आहे शिंगाशीला.
तर कंटिन्यू बघत राहा ब्लॉग. बोल. अस्मिता म्हणते व्हिडिओ कंटिन्यू करा. मग बघा आता अस्मिता तुम्हाला गाणं म्हणून दाखवणार आहे. म्हण बेटा गाणं म्हण, म्हण ना बेटा.
देख.
येत नाही रे अस्मिताला गाणे येते नाही, नाटक करते फक्त.
क्रिकेट खेळायची.
किटकॅट क्रिकेट क्रिकेट वा वा
क्रिकेट खेळायचं.
क्रिकेट अशी खेळतात.
हा हा.
बॉल, चेंडू आणि बॅट आणि अशी मारतात.
चेंडू, बॅट आणि बॉल.
हो.
अजून
अजून पोरं येतात आणि विटी लावतात आणि असे असे मारतात. जय जय गणेशाला हाती घोडा पहाटी,
बर
हाती घोडा पहाटी, हाती घोडा पहाटी, हाती घोडा पहाटी, हाती घोडा पहाटी.
पुढं चालू.
नाचले मोर, नाचले मोर. मी नाही गाडी काय मी नाही दिसते.
हा हा. तू पण दिसत.
कुठे दिस? जय गणेशाला नाचले मोर तम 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 मालिश आशी चिम चिम चिम. पाऊस पडला झिम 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 झिम. अगं गसरी माझे मडके पडली सर आणि दाहू मडके गेले वा. ए ग ए ग शरी तुझे मडके भरली सर आले दाहून मटके गेले वाहू. जय गणिहल जय गणिहा जय गणिहा लाल की हाती घोडा जय गणिहा हाती घोडा हाती घोडा लाल की हाती घोडा पहाटी किती हाती घोडा पाही कहा.
बघा मित्रांनो, या ठिकाणी मी आता गाडी दोन मिनिटं बाजूला लावतो आणि तुम्हाला सापुतारा दाखवतो. हे बघा, हा हा जो डोंगर दिसतोय तो हातगडचा किल्ला आहे. या ठिकाणी जेव्हा शिवाजी महाराज सुरतेवरून लूट करून आले होते तेव्हा इथं मुक्काम होते आणि त्याला लागूनच हे बघा, ह्या बाजूला डोंगरावरती बघा दिसतंय तुम्हाला, हे सापुतारा आहे. सापुतारा जसं महाराष्ट्राचं थंड हवेचं ठिकाण महाबळेश्वर आहे, तसं गुजरातचं सापुतारा आहे. हे आमची चिमू बघा कशी आनंद लुटते, ते बघ कशी चेष्टा करते. हा आशू तुला अं, आईने काय सांगितलं?
काय?
काय सांगितलं? हा बरं, आपण कुठे चाललो सांग बरं.
शिंगाशिला.
शिंगाशीला कोण राहतं?
गुरु मामा, आई, अश्विनी मावशी, ईश्वरी मावशी आणि जय.
हम्म. हा, हे राहतात का?
हो, ते राहतात.
मजा येते का तुला शिंगाशीला?
हो.
बरं बरं. तर बघा, शिंगाशी म्हणजे अस्मिताच्या मामाचं गाव आहे, हाय ना बेटा तुझं?
हम्म.
हा,
पप्पा, हे बघा छत्रपतींचं गड.
कोणतं?
छत्रपतींचं गड.
हो, हा
आताच होते ना? आता छत्रपती पिक्चर पाहिलं होतं ना?
आपण हा कोणता पिक्चर होता बेटा तो?
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
हा, छावा, छावा चित्रपट होता. कोणता होता?
छावा छत्रपतींचा.
हा हा, हे बघा, या ठिकाणी अ, समोर दिसतंय ते मुलं यांनी फाक धरलेला आहे. प्रत्येक गाडी अडवायची आणि त्यांच्याकडनं अ, काहीतरी मोबदला घ्यायचा किंवा पैसे घ्यायचे. नाही दिले तर मग त्यांच्या हातात बघा बॉटल दिसते, तर अ, ते बॉटल ते कलर उडवत असतात. हां, दे ग, आता कावेरी अ, पैसे देते त्यांना.
बॅग मी भरून आणले.
बॅग भरून पैसे आणलेले आहेत अस्मिता. अस्मिता का ग?
आहेत का नाही काय नाही.
देऊन टाक. बघा कसले रे पैसे?
सोड.
अ, बाकीच्या गाड्या, बाकीच्या गाड्या
त्यांची त्या मागची गाडी आली, मागची गाडी जाऊ दे ना पटकन.
जाऊ देऊ का? बाय बाय कर मग एकदा.
Bye bye.
हा. मजा असते बरं का. मी जेव्हा लहान होतो ना तेव्हा मी सुद्धा असं अ, आवडायचं मला पण. आम्ही पण फाक अ, बा धरायचो आणि गाड्या अडवायचो. जाऊन आम्ही अ, पैसे गोळा करायचो, दहा पाच दहा रुपये, त्याची थोडी छोटीशी अशी पार्टी करायचो आम्ही. म्हणजे खूप अ, बालपणी अशी मजा केलेली आहे. हा बघा, सापुतारा रोड पाच किलोमीटर इथून हातगडवर, आणि हा हातगडचा फोर्ट आहे. या ठिकाणी आम्ही आता फोटोशूट करणार आहोत. तर कंटिन्यू बघत राहा मित्रांनो. या ठिकाणी हातगड गावचा जो सोमवारी आठवडे बाजार असतो, अक्षरशः भरपूर गावातले परिसरातले शेतकरी या ठिकाणी येत असतात विक्रीसाठी. तर कंटिन्यू बघत राहा मित्रांनो. हा व्ह्यू कसा वाटतोय कमेंट्समध्ये सांगा. हा बघा हातगड, हातगडचा पोर्ट, सूर्यास्त होतोय.
या ठिकाणी आपली गाडी उभी आहे. आम्ही एक दोन फोटो काढणार इथं. चला तर कंटिन्यू बघत राहा. फायनली आम्ही जामल्याला पोहोचलेलो आहोत. जामल्याला माझी आजी राहते, आईची आई.
काय घातलं बेटा ते?
खायचं.
खायचं.
पुरी पुरी खायचं कोणा देशी नको हा हा बोलू मामा साला देशी नको हा.
ए बाबू, आजीने काय दिलं बेटा तुला?
खायचं.
बघू बरं, बघू बरं. आहा, आजीला thank you म्हण.
Thank you.
हा टेम्पो काय ठेवा आई
आजीचं पा दे, पा, आजीला पा दे, आजीला पा दे ना बेटा.
आई आई एक आई खाजा मा चिवू येईल तिला अर्धा की ठेवू द्यायचं.
छान आहे.
शाने तू तुम्ही तुम्ही पोपा काय डोर बासनी बी नाही आणेल तुला अर्धा वाटी बी नाही. आई डांग्याचं डांग्याचं ना
वा, इथं केक.
राहू दे वशात वशात आता शिंगाशीला घाले. आई म्हणजे जांभल्याने आईने म्हणून तुम्ही केवढा मोठा लयास म्हणजे आजीने एवढा लयाच किती भारी ना.
हम्म, वा वा वा.
खायचं.
अं, पक्का भारी ना.
आजीला भेटून आम्ही रात्री आठ वाजता शिंगाशीला पोहोचलो. अ, काही रात्री जमलं नाही व्हिडिओ शूट करायला, पण आता सकाळीचा व्ह्यू तुम्ही बघू शकतात. मित्रांनो, सासरवाडीला आलो बघा, मकई दिलं खायला, भाजलेला आणि शिजवलेला. या मित्रांनो मकई खायला. बघा मित्रांनो, ही आमची चिल्लर पार्टी. ए, तुम्हाला रंगपंचमी नाही खेळायची का? कधी खेळायची? आम्ही जाणार आहे बरं का सुरगाण्याला. काय बेटा,
येलो.
हे मला कशाला? काय गोलू,
दादा लागले ते काय दिसत.
काय आलं गोलू? ए गोलू, तुला रंगपंचमी नाही खेळायची का?
खेळायचे ना. आणू का? ना आणू. आण. तुला नाही देत मी, आम्हीच ठेवली बाई.
हाय.
हेलो हेलो दोस्त, क्या कर रहे हो? क्या फोड़ के बोले हो क्या?
ए
गोलूच्या कडे बसवल्या.
अस्मिताने आंघोळ नाही केली रे.
ए चिवण्या नाही केली, गोलूने बी त्याने बी नाही. मला बरं.
मी मला बी बोला वाटत नाही.
हम्म.
मला बी नाही. मला बी नाही.
हम्म.
जय जाणार.
तर मित्रांनो, आम्ही आता आवरून शिंगाशीवरून देवमाळला जात आहोत. अय आशू, इकडे मामीचे पाय पडायला इकडे.
नको, तीन पाया पडव, तीन पाया पड गे.
हा, देव बापा, देव बापा, बजा बजा.
बाकीचे पाया पडताना माणसाचे पाया पडायला लागतात. आता बाबा पाया पडायला आता आईस ना पाया धरा काय.
चाल.
मित्रांनो, चिराईच्या घाटावरून हा रात्रीचा व्ह्यू तुम्ही बघू शकता. सुरगाणा तालुका दिसतो यावर. त्यामध्ये रात्रीचे आठ वाजून सदोतीस मिनिटं झालेले आहेत आणि मी सासरवाडीवरून म्हणजे सिंग शिंगाशीवरून आता देवमाळाला जात आहे, घरी जात आहे. आणि जाता जाता चिराईच्या घाटामध्ये मला हा व्ह्यू एकदम मस्त दिसला. म्हटलं चला एक शूट घेऊया आपण. हे बघा. तर भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.